सांस्कृतिक अस्मितेचा तोरा मिरवणाऱ्या पुणे शहरात आता दर दोन दिवसाला एक या प्रमाणात मद्यधुंद पार्ट्या होऊ लागल्यात. कोंढव्यातली पार्टी होते ना होते तोच आता वाघोलीतही अशीच एक पार्टी झाली, ज्यावर पोलिसांनी छापा टाकला. पुणे शहराजवळ असलेल्या वाघोली ग्रामपंचायतीच्या हद्दीत माया या पबवर छापा टाकून मद्यधुंद अवस्थेतील तीनशे पंचवीस तरुणांना अटक केली आहे, ज्यात दोनशे तरुण तर एकशे पंचवीस तरुणी होत्या. ही सगळी मुले सतरा ते पस्तीस या वयोगटातली होती. पोलिसांनी टाकलेल्या छापात दहा लाख रुपयाची दारूही जप्त करण्यात आली आहे. तर पार्टीच्या आयोजकांसह चार जणांवर गुन्हा दाखल केला आहे. पुणे महानगरपालिकेच्या हद्दीबाहेर असलेल्या परंतु हळूहळू विकास होत असलेल्या वाघोली या गावामध्ये असलेल्या एम I D C परिसरामध्ये एका माया या पबवरती पोलिसांनी छापा घालून तीनशे पंचवीस मद्यधुंद तरुणांना अटक केली आहे. काल रात्री नऊ वाजल्यापासून या तरुणांनी माया पबमध्ये धिंगाणा घालायला, दारू पिऊन नाच गाणं करायला सुरुवात केली होती. त्यामुळे या पबची अकरापर्यंत रात्री परवानगी होती, परंतु हा पब रात्री बारापर्यंत सुद्धा याच धिंगामस्तीत चालू राहिल्यामुळे या ठिकाणी पोलिसांनी छापा घालून त्यांना अटक केली आहे. परिस्थिती अशी आहे की हा जो पब आहे हा पब पुणे महानगरपालिकेपासून पुणे शहरापासून बऱ्याच अंतरावर आहे. या ठिकाणी जी ग्रामपंचायत आहे वाघोली ग्रामपंचायत, त्या अंतर्गत हा पब येतोय आणि या ठिकाणी हा पब निर्माण करण्यात आला होता. या ठिकाणी एम I D सीचा परिसर आहे. हा रस्त्या मुख्य रस्त्याला लागून जरी असला तरी स्पष्ट दिसणारा हा पब नाही किंवा हा मुख्य वस्तीतला सुद्धा पब नाही. या अशा ठिकाणी ही पार्टी चाललेली होती. या ठिकाणी दुसऱ्या दिवशी ज्या वेळेला हा सगळा प्रकार समोर आला त्यावेळेला या परिसरात असलेल्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी या पबवरती हल्लाबोल केला आणि ज्या मद्यधुंद तरुणांची टेस्ट करून पोलीस त्यांना बाहेर सोडत होते त्या तरुणांना सुद्धा या ठिकाणी असलेल्या सर्व कार्यकर्त्यांनी धरून तुफान मारहाण केली आहे. या मारहाणीचं कारण बघितलं तर एक असं सापडतंय की या ठिकाणी जे तीनशे पंचवीस तरुण आले होते ते तीनशे पंचवीस तरुणांमधले फक्त पंचवीस तरुण सोडले तर बाकी सगळे बाहेर राज्यातले, परराज्यातले होते. नेमका तोच राग मनसेच्या मनामध्ये होता आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी तीन ते चार जणांना तुफान मारहाण केली आहे. संबंधित पब हा रजनीश निर्मल नावाच्या एका पोलीस अधिकाऱ्याच्या पत्नीच्या नावावर असल्याचं समोर आलंय. संबंधित अधिकाऱ्याने हा पब दुसऱ्याला चालवायला दिला होता. या पबमध्ये काल संध्याकाळी नऊ वाजता मद्यधुंद पार्टीला सुरुवात झाली. पबची परवानगी अकरा वाजेपर्यंत होती, परंतु अकरा नंतरही ही पार्टी सुरूच राहिल्याने रात्री बारा वाजता पोलिसांनी छापा टाकला. यात उच्चभ्रू घरातील तीनशे पंचवीस तरुण आणि तरुणींना ताब्यात घेण्यात आलंय.
अतिशय लहान आणि तंग कपड्यांमध्ये या तरुणी या पार्टीमध्ये सहभागी झाल्या होत्या. किळस यावं असं वर्तनही त्यांच्याकडून केलं जात होतं. दुपारी दोन वाजेपर्यंत पोलिसांकडून या सर्वांच्या रक्ताच्या चाचणीचं काम सुरू होतं. ही मद्यधुंद पार्टी पार पडल्यानंतर दुपारी बारा वाजता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी पबवर हल्ला करून मोडतोडही केली. चाचणीनंतर बाहेर सोडण्यात येणाऱ्या तरुणांना मनसेकडून मारहाणही करण्यात आली.
वाघोली परिसरामध्ये ग्रामीण पोलिसांनी अतिशय धाडसानी ही रेड टाकलेली आहे. जवळजवळ साडेतीनशे मुलं मुली अटक झालेली आहेत. त्यांच्या आता रक्ताचे नमुने आतमध्ये घेण्याचं काम चालू आहे, आम्ही बघितलेलं आहे. काही अल्पवयीन आहेत, काही कॉलेजमध्ये शिकणारी आहेत, काही परराज्यातली फार मोठ्या संख्येने मुलं ह्याच्यामध्ये आहेत. अतिशय ह्या राज्यातली एक दोन टक्के मुलं आहेत, पण परराज्यातली मुलं फार मोठ्या प्रमाणावर इथं आहेत. का I T क्षेत्रामध्ये काम करणारी लोकं इथं सापडलेली आहेत. ही प्रथा हे पुण्याच्या सांस्कृतिक आणि शैक्षणिक शहराला हे शोभणारं नाहीये आणि त्याचा आम्ही पूर्णपणे निषेध करतो आणि इथून पुढे अशा ठिकाणी जे काय लॉन्च बार चालले ते आम्ही बंद करणार.
संबंधित आयोजकांवर उशिरापर्यंत पार्टी चालवणे, दारू विकणे आणि नियमांची पायमल्ली करणे या प्रकरणात गुन्हे दाखल करण्याचे काम सुरू होते. परंतु या पार्टीत सहभागी झालेल्या तरुणांना मात्र चाचणीनंतर सोडून देण्यात येत होते. या पार्टीत सहभागी झालेले बहुतांश तरुण हे परराज्यातले असल्याचं समोर आलंय. आई वडिलांपासून कोसो दूर असणाऱ्या या मुलांकडे पैशाची चंगळ असतेच आणि त्यांनी केलेल्या कृष्णकृत्याची खबरबातही त्यांच्या आई वडिलांपर्यंत पोहोचत नाही. त्यामुळे नियंत्रणमुक्त झालेल्या तरुणांनी या पबमध्ये किळसवाना धांगडधिंगाणा घातला होता. पुण्यात अलीकडल्या काळात अनेक मद्यधुंद पार्ट्या घडू लागल्यात. कोंढव्यातली पार्टी झाली नाही झाली तोच वाघोलीतही तर दुसरी पार्टी झाली आहे. पार्टी आली की दारू आली, दारू आली की पैसा आला. या पैशामुळेच सगळ्यात मोठ्या बड्या धेंडाची पोरं अशा पार्ट्यांमध्ये सामील होत असतात. खरं तर बडी धेंड पुण्यातही नाहीत, अशातला भाग नाही. व्हिडिओ जर्नलिस्ट गजानन देशमुखसह Datta Kanwate, next generation news, Pune.